शरणपुरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले पारनेर तालुक्यातील खडकवाडी हे गाव. दुष्काळ जसा पाचवीलाच पुजलेला. पिण्याच्या पाण्याचे प्रचंड हाल. जानेवारी फेब्रुवारी महिना आला की पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू व्हायचं. जसं की खडकवाडी गाव आणि दुष्काळ यांचं घट्ट नातं आहे. आशेचा एकच किरण. खडकवाडी गाव हे मांडओहोळ व मुळा नदीच्या कुशीत वसलेलं गाव आहे. काही शेतकऱ्यांनी आणि तरुणांनी या दुष्काळाशी दोन हात करायचं ठरवलं. या नवप्रेरणेनं शेतकरी झपाटून कामाला लागले. पाणीदार खडकवाडी करण्यासाठी शेतकऱ्यांनी नदीपात्राजवळ शेतात विहिरी करून त्या उपसा सिंचन पद्धतीनं पाईपलाईनद्वारे पाणी आपल्या शेतापर्यंत नेलं आणि खडकवाडी गावाचा जणू पुनर्जन्मच झाला. सद्यस्थितीला या शेकडो पाईपलाईनमधून पाणी खडकवाडी गावच्या शिवाराला हिरवगार करण्यासाठी जणू खुणावत आहे आणि याचंच एक प्रतीक म्हणून खडकवाडी गाव हे टोमॅटो, कांदा, वटाणा, खरबूज, झेंडू, ऊस या पिकांचे आगार बनले आहे. शेतीपूरक व्यवसायांची मोठ्या प्रमाणावर वाढ गावात झालेली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गावातील पोल्ट्री व्यवसाय, दूध व्यवसाय. गावात 4 दूध संकलन केंद्र आहेत. यातून हजारो लिटर दूध दूध केंद्रावर पाठवलं जातं. गावात एक दूध प्रक्रिया व पॅकेजिंग केंद्र आहे. परिसरातील शेतीसाठी लागणारे खते, कीटकनाशके याचा कृषी सेवा व्यवसायाची गावात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. गावच्या विकासात शेतीचा मोठा वाटा आहे. शिक्षण क्षेत्रातही गाव अगदी पुढारलेलं आहे. प्रत्येक घरोघरी प्राथमिक शिक्षक, शासकीय कर्मचारी, पोलीस, सैन्यदल सेवेत अनेक लोक कार्यरत आहेत. गावातील अनेक लोक विदेशामध्ये संशोधन, नोकरी, व्यवसाय यासाठी स्थायिक झालेले आहेत. या सर्वांचा पाया म्हणजे गावात असणारी शिक्षणाची सोय. गावामध्ये शासकीय व खाजगी शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणावर आहेत. पंचक्रोशीतले विद्यार्थी आपल्या गावात शिक्षण घेण्यासाठी येतात. परिसरातील 2000 विद्यार्थी गावात सध्या शिक्षण घेत आहेत. पूर्व प्राथमिक शिक्षणापासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत सगळी सोय खडकवाडी गावात आहे. शिक्षकाने फक्त स्वतःचं घरच नाही तर संपूर्ण समाज सुधरू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे गाव. आरोग्य क्षेत्रातही गाव शिखरावर पोहोचलंय. परिसरातील सर्वात मोठे आरोग्य केंद्र खडकवाडी गावात आहे. गोरगरीब जनतेला मोफत सेवा देण्याचं काम आरोग्य केंद्र सातत्यानं करत आहे. यांच्या खांद्याला खांदा लावून आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा सेविका काम करतायत. खाजगी वैद्यकीय सेवा देणारे 4 दवाखाने 24 तास 365 दिवस तत्पर असतात. वैद्यकीय समस्या मोठ्या प्रमाणावर गाव पातळीवर सोडवल्या गेल्या.
हिंदू धर्माचं प्रतीक असणारे वेगवेगळी मंदिरं गावात आहेत. श्री शरणपुरी महाराजांची संजीवन समाधी गावाच्या मध्यावर वसलेली आहे. गावकऱ्यांची श्रद्धा व आस्था महाराजांवरती भरपूर आहे. चैत्र महिन्यात सप्ताह व मोठा उत्सव शरणपुरी महाराजांच्या प्रांगणात मोठ्या भक्तिभावात साजरा होतो. शरणपुरी महाराजांची ध्यानस्थ मूर्ती मंदिरात लक्ष वेधून घेते. खडकवाडी गावात साईबाबांचं भव्य मंदिर उभारण्यात आलंय. शिर्डीला जाणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना ग्रामस्थांनी निर्णय घेतला की साईबाबांचं मंदिर गावात असावं आणि ते स्वप्न सत्यात उतरवलं देखील. साईबाबांची संगमरवरी मूर्ती मंदिरात सर्वांचं लक्ष वेधून घेते. त्याचबरोबर गावात महादेव मंदिर आहे. या मंदिरात पुरातनकालीन महादेवाची पिंड असून दोन भव्य सभामंडप आहेत. वेगवेगळ्या धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांना याचा उपयोग होतो. त्याचबरोबर हनुमान मंदिर, बिरोबा मंदिर, गवळीबाबा मंदिर, भवानी माता मंदिर अशी वेगवेगळी मंदिरं गावात आहेत. प्रत्येक वर्षी तुकाराम बीजेनिमित्त शेकडो भाविक पायी दिंडी घेऊन श्री क्षेत्र शरणपुरी महाराज खडकवाडी ते देहू अशा भक्तिभावाने पायी प्रवास करतात. शासकीय कामांसाठी गावात सुसज्ज अशी ग्रामपंचायत इमारत आहे, ज्यामध्ये ग्रामस्थांच्या अडचणी सोडवल्या जातात. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर भिल्ल, ठाकर, धनगर ही समाज बांधव मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांच्या आर्थिक लाभाच्या योजना मोठ्या प्रमाणावर राबवल्या जातात. तसेच महसूल विभागाचे सुसज्ज असे तलाठी कार्यालय सुद्धा आहे. जमीन व शेती संदर्भातील सर्व समस्या यात सोडवल्या जातात. दळणवळणाची उत्तम सोय असावी म्हणून चांगले रस्ते गावात व शेजारच्या गावापर्यंत बांधले गेलेले आहेत. या साधनांना इंधनासाठी हिंदुस्तान पेट्रोलियमचा सुसज्ज असा पेट्रोल पंप गावच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. सहकार क्षेत्रातही हे गाव अग्रगण्य आहे. शेतकऱ्यांसाठी जिल्हा सहकारी बँक व सहकारी सोसायटी गावात दशकांपासून कार्यरत आहे. त्याचबरोबर नागरिकांचे व्यवहार सुकर व्हावेत म्हणून पतसंस्थांचे मोठे जाळे खडकवाडी गावात पसरले आहे. यातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार गावात होतात. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी गावातील युवक शिवज्योत आणण्यासाठी 19 फेब्रुवारीला शिवनेरी किल्ल्यावर जातात. तरुणांच्या संकल्पनेतून गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा आसनस्थ पुतळा बसवण्यात आलेला आहे. सर्व तरुणांचे प्रेरणास्थान आज दिमाखात गावच्या चौकात उभे आहे. धार्मिक आणि सामाजिक आस्था असणाऱ्या खडकवाडी गावची दिवसेंदिवस अशीच प्रगती होत जावो हीच सदिच्छा. धन्यवाद.